A7 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी Anees अहमद पवार. आजचे ठळक बातम्या.
डॉक्टर दिलीप मस्के यांनी बांधले अजितदादांच्या राष्ट्रवादीचे घड्याळ. वंचित बहुजन आघाडीला हिंगोली जिल्ह्यात खिंडार. वंचित बहुजन आघाडीचे हिंगोली जिल्हा उपाध्यक्ष तथा कळमनुरी विधानसभेचे 2024चे उमेदवार डॉक्टर दिलीप तातेराव मस्के यांनी मागील महिन्यात वंचित बहुजन आघाडीच्या पदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर ते कोणत्या पक्षात जाणार असल्याच्या चर्चा सुरू असताना त्यांनी मंगळवारी मुंबई येथे वंचित बहुजन आघाडीला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत जाहीर प्रवेश केला. यावेळी त्यांच्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दलित आघाडीचे जिल्हाप्रमुख कैलासराव खिल्लारे, वंचित बहुजन कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष अफजल शेख, काँग्रेसचे कळमनुरी तालुकाध्यक्ष पंडितराव पतंगे, मसोड गावचे सरपंच उत्तमराव कुरवाडे, काँग्रेसचे डॉक्टर अच्युत पतंगे, काँग्रेसचे कळमनुरी माजी उपनगराध्यक्ष पठाण आयुब खान, शिवसेना ठाकरे गटाचे शेख आयुबभाई, MIM पक्षाचे कळमनुरी शहराध्यक्ष सलीम कुरेशी, काँग्रेसचे महमूद अशरफी यांनी प्रवेश केला. या प्रवेशामुळे हिंगोली जिल्ह्यात व कळमनुरी विधानसभा क्षेत्रात वंचित बहुजन आघाडीसह इतर पक्षाला मोठा धक्का बसला आहे. A7 न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.